नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत dodkyachi bhaji. तुम्ही म्हणाल dodkyachi bhaji तर आम्ही पण बनवतो, पण माझ्या पद्धतीने तुम्ही देखील ही dodkyachi bhaji एकदा नक्की बनवून बघा. सगळेजण आवडीने मागून मागून खातील अशी खात्री आहे. व्हिडिओला सुरुवात करूयात. dodkyachi bhaji बनवण्यासाठी या इथं मी फ्रेश दोन दोडके घेतलेले आहेत. हे दोडके मी स्वच्छ पाण्याने धुवून त्यानंतर सुती कापडाने पुसून घेतलेले आहेत. सर्वात आधी दोडक्यावरती ज्या शिरा असतात किंवा साल असती ती आपल्याला अशा पद्धतीने पिलरच्या मदतीने काढून घ्यायची आहे. चला तर मग मी दोन्हीही दोडक्यांवरची साल किंवा शिरा आहेत त्या या पद्धतीने काढून घेते. त्यानंतर dodka मी स्वच्छ पाण्याने पुन्हा एकदा धुवून घेतलेला आहे. आता हा dodka आहे तो आपल्याला फोडींमध्ये चिरून घ्यायचा आहे. तर dodka चिरत असताना अशा पद्धतीने मी याला सुरुवातीला काप मारून घेत आहे. तर दोन्हीही दोडक्यांना मी या पद्धतीने चिरून घेते. या ठिकाणी दोन्हीही दोडके अशा पद्धतीने फोडींमध्ये चिरून झालेले आहेत. आता हे दोडके आपल्याला अगदी बारीक अशा फोडींमध्ये चिरून घ्यायचे आहेत. व्हिडिओमध्ये दाखवत आहे त्या पद्धतीने. तर जास्त बारीक याचे काप न करता मीडियम साईजमध्ये उभ्या साईजचे काप मी याचे करून घेत आहे. हे पहा या पद्धतीने अगदी पातळसर अशा आपल्याला याच्या स्लायसेस पाडून घ्यायच्या आहेत. याच पद्धतीने उरलेला सर्व dodka आहे तो मी स्लायसेसमध्ये चिरून घेणार आहे. या ठिकाणी सर्व dodka छान असा चिरून झालेला आहे. पुढच्या कृतीकडे वळूयात. dodkyachi bhaji बनवण्यासाठी आपल्याला एक छोटंसं वाटण बनवून घ्यायचं आहे. त्यासाठी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये पाव वाटी सुक्या खोबऱ्याचा किस घालते, काही लसणाच्या पाकळ्या घालूयात, अद्रकचे तुकडे घालूयात, हिरवी मिरची घालायची आहे, आवडीनुसार कमी अधिक करू शकता, फ्रेश कोथिंबीर घालूयात आणि पाण्याचा वापर न करता हे मिक्सरला छान असं वाटून घेऊयात. या ठिकाणी आपलं छोटंसं वाटण बनवून तयार आहे. पुढच्या कृतीकडे वळूयात. गॅसवरती कढई गरम करायला ठेवलेली आहे. फोडणी करता यामध्ये आपल्याला दोन पळी इतकं तेल घालायचं आहे. तेल छान गरम झालं की आपल्याला यामध्ये पाव चमचा इतकी मोहरी आणि पाव चमचा जिरे घालायचं आहे. जिरे मोहरी छान असं फुललेलं आहे. आता यामध्ये काही कढीपत्त्याची पानं घालूयात. सोबतच घालूया एक मीडियम साईजचा बारीक चिरून घेतलेला कांदा. कांदा देखील आपल्याला या फोडणीमध्ये अगदी छान असा तांबूस रंगावरती तळून घ्यायचा आहे, परतून घ्यायचा आहे. dodkyachi bhaji ही बऱ्याचशा वेगवेगळ्या पद्धतीने बनवली जाते आणि एकच भाजी जर का आपण वेगवेगळ्या पद्धतीने बनवून खाल्ली तर ती भाजी खाण्याचा आनंद काही वेगळाच असतो. बनवून घेतलेलं वाटण घालूयात आणि अगदी छान असं परतून घेऊयात.
तर आज जी आपण भाजी बनवत आहोत ती तुम्ही डब्यासाठी देखील नेऊ शकता. अशा प्रकारची मस्त चमचमीत भाजी बनवून तयार होते. फोडणी छान अशी परतून झालेली आहे. काही सुके मसाले घालूयात. एक चमचा धना पावडर, अर्धा चमचा हळद पावडर घालत आहे, एक चमचा बॅडगी मिर्च पावडर घालूयात आणि दीड चमचा कांदा लसूण मसाला घालत आहे. मसाले छान असे परतून घेऊयात. या ठिकाणी मसाले छान असे परतावेत यासाठी आपल्याला मिक्सरचं भांडं विसून अर्धा वाटी इतकं पाणी यामध्ये घालायचं आहे आणि हे मसाले पुन्हा एकदा छान असे परतून घ्यायचे आहेत तेल सुटेपर्यंत. तर ही भाजी बनवताना आपण फोडणीमध्ये हिरव्या मिरचीचा वापर केलेला आहे, त्यामुळे या ठिकाणी लाल मिर्च पावडर आणि कांदा लसूण मसाल्याचा वापर आहे तो बेतानेच करायचा आहे, नाहीतर भाजी जास्त तिखट होऊ शकते. तर इथं बघू शकता हे मसाले अगदी तेल सुटेपर्यंत मी परतून घेतलेले आहेत. जर का तुम्हाला ही भाजी पिवळ्या रंगाची बनवायची असेल तर फक्त तुम्ही इथं हिरव्या मिरचीचाच वापर करा. या ठिकाणी कांदा लसूण मसाला आणि लाल मिर्च पावडरचा वापर नाही केला तरी देखील चालेल. हिरव्या रंगाची भाजी देखील चवीला भन्नाट लागते. मसाले छान परतून झाल्यानंतर दोडक्याच्या फोडी घातल्या. त्याचबरोबर अर्धा तासासाठी मी अर्धा वाटी इतकी चणा डाळ म्हणजेच हरभरा डाळ पाण्यामध्ये भिजवून घेतलेली होती ती घातली, चवीकरता मीठ घातलं आणि हे मसाले व्यवस्थित असे मिक्स करून घेतले. इथं बघू शकता हा सर्व dodka डाळ मी या मसाल्यांमध्ये अगदी छान असा मिक्स करून घेतलेला आहे. आता ही भाजी दोन मिनिटांसाठी ओपनलीच आपण छान अशी परतून घेऊयात. भाजी छान अशी परतून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला गरम केलेलं पाणी घालायचं आहे. डाळ आणि dodka शिजण्यासाठी यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. तर ही भाजी मी जास्तही पातळ न बनवता अगदी सरबरीत आणि सुकी अशा प्रकारची भाजी बनवणार आहे, त्यामुळे अगदी कमी पाणी मी या ठिकाणी घातलेलं आहे. झाकण ठेवूयात आणि ही भाजी छान अशी शिजवून घेऊयात. थोड्या वेळासाठी ही भाजी छान अशी शिजवून घेतल्यानंतर तुम्ही बघू शकता इथं आपली मस्त अशी चमचमीत dodkyachi bhaji बनवून तयार झालेली आहे. ही भाजी तुम्ही टिफिनसाठी नक्की नेऊ शकता, अशा प्रकारची टेस्टी भाजी बनवून तयार होते. ज्यांना का dodkyachi bhaji आवडत नाही त्यांनी या पद्धतीने एकदा नक्की ट्राय करा, त्यांना इथून पुढे dodkyachi bhaji आवडायला लागेल अशी खात्री आहे. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी आवडलेला असेल तर व्हिडिओला प्लीज एक लाईक नक्की करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन छानशा रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय बाय.